ही सीताफळ रबडी आहे, फालुदा, शाही रबडी, सीताफळ रबडी या ठिकाणी आहे. मँगो कुल्फी या ठिकाणी बघा, फालुदा आणि कुल्फी आहे. सोबतच भजे आहे समोर, सोडा आहे, त्याच्यानंतर फ्रूट चाट आहे, कोकोनट क्रश आहे, नारळ पाणी, कोकोनट क्रश, पिना कोलाडा, मस्क मेलन पंच, मोसंबी ज्यूस, पायनॅपल ज्यूस आहे. सोबतच गाठिया चाट आहे. जनरली गाठिया चाट ही अ, गुजरात आणि राजस्थानचे लोक खातात. दहीवडा आहेत. उत्तर भागात, भारतातल्या उत्तर भागात दहीवडा जास्त फेमस आहे. सोबतच या ठिकाणी आपण बघू शकता सँडविच आणि पिझ्झा वगैरे या ठिकाणी मिळतो. खूप त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहे, मोजता येणार नाही इतक्या व्हरायटीज आहे. शिकंजी आहे, पाणीपुरी आहे, दहीवडे आहेत, रबडी मालपुवा आहे, त्याचप्रमाणे मावा बाटी, काला जामून आहे. रेग्युलर आपला जो आपण खातो तो गुलाबजाम देखील आहेत. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल नक्कीच. लस्सी, कलाकंद, रसगुल्ला, राजभोग, बासुंदी, शिकंजी, मालपुवा, सीताफळ रबडी, केशरिया रबडी, केशरिया र इथे पावभाजी आहे, डोसा आहे, उत्तप्पा आहे. ही बघा मोठ्या साईजची जलेबी या ठिकाणी मिळते. सोबतच पावभाजी आहे. हे बघा समोर देखील जलेबींची दुकान आहे. बघा किती मोठ्या साईज. बहुत बढिया, बहुत बढिया. बघा नाशिक विकासच्या प्रेक्षकांसाठी ते आपल्याला खास टेस्ट देत आहे. आपण बघूया, खाऊया कशी लागते ती. खूपच छान. इंदोरमध्ये कधी सराफा बाजारला आले तर जय भोले जलेबी भंडारमध्ये नक्की या. नाशिक वालों को नमस्कार कीजिए.
आए आने ना भाऊ सब जने इंदौर.
हॉट डॉग, टिकिया, खस्ता चाट. आता नमकीन प्रकारचं या ठिकाणी आहे बघा सगळे. अ, तवा पुलाव, छोले कुलचे आणि मसाला डोसा या ठिकाणी आहे. छोले टिकिया आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्या बटाट्यापासूनचे स्प्रिंग रोल काही तरी आहे ते आहे. कुल्लड पिझ्झा देखील आहे.
बास्केट चाट या ठिकाणी आहे. सोबतच कटोरी चाट आहे. बघा,
पपड़ी चाट, guava shot, पपड़ी चाट,
जामून शॉट बघा किती सुंदर दिसतंय.
लो बेटा, ये इसी से पीना है ना, फिर दो बार वो भरवा के फिर आखिरी में खा ले.
पेरू पासून बघा किती सुंदर या ठिकाणी पदार्थ आहेत.
हाँ.
चायनीज आहे या ठिकाणी. इथे पुन्हा पावभाजी सुरू झालेली आहे. कटोरी चाट त्याचं दुकान आहे. सोबतच या ठिकाणी मॅगी बनते आहे. पराठा सेंटर आहे, पराठा. त्यानंतर पुन्हा पावभाजी, पनीर मोमोज आणि स्प्रिंग पोटॅटो या ठिकाणी आहेत. तुम्ही बघू शकता, उत्कृष्ट अशी अशा प्रकारची ही दुकान सजवलेली आहे बघा.
या फूड ब्लॉगर हो क्या?
सोबतच आता पुन्हा एकदा गोड जे आहे पदार्थ त्या ठिकाणी आपण जात आहोत. कलाकंद, केसरिया रसमलाई, शाही रबडी, कलाकंद, रबडी मालपुवा, मूंग हलवा आणि गुलाबजाम इथे आहेत. सोबतच बघा आईस्क्रीम आणि फालुदा आहे. वेगवेगळे पदार्थ आईस्क्रीम आणि फालुदाचे. सोबतच कॅन्डी आहे, कप कोन आहे, शाही फालुदा आहे,
ये चार गई बचे बाकी.
पोटॅटो ट्विस्टर या ठिकाणी आहेत. सोबतच पनीर टिक्का, सोया चाप आणि पोटॅटो ट्विस्टर बघा ते कसे बनवत आहेत.
तो वेज है पूरा.
कुल्फी आणि पिस्त्याचं दुकान आहे, फालुदा आणि कुल्फी. गराडू नावाचा काही खाद्यपदार्थ इथला. डोश्याचं दुकान आहे बघा, चांगल्या पद्धतीचे.